नमस्कार मित्रांनो, मंथनच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संदर्भातून चर्चा करण्यासाठी भेटायला आलो आहे. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणलं की सगळ्यांना आता भुरळ पडायला लागली की सामाजिक परिस्थितीमध्ये ह्याच्या संदर्भातून ज्या काही अफवा आणि ज्या काही बातम्या बाजारात फिरतायत आणि या बा बातम्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची रोज बी पी कमी जास्त कमी जास्त होत सर्वसामान्य माणूस चिंताग्रस्त होत चालला आहे. आर्थिक गुन्हे शाखेने आर्थिक गुन्हे शाखेने या मल्टीस्टेटच्या मुसक्या जरी आवळल्या असतील, यांना नोटिसा पाठवून यांच्याशी यांच्याशी सोबत चर्चा करण्यासाठी जरी यांना बोलवलं असेल ना, तर या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन म्हणजे या गोष्टीतून बोलताना साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संदर्भातून बोलतोय की साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन तर सध्या लापता आहेत, म्हणजे बेपत्ता आहेत, कुणालाही त्यांचा संपर्क होत नाही, कुणाशी त्यांचं बोलणं होत नाही. परंतु या संदर्भातून त्यांचे भाऊ आणि या बँकेचे संचालक मनोज परभणे सॉरी सॉरी लक्ष्मण परभणे यांना आर्थिक गुन्हे शाखेने परवा दिवशी म्हणजे चोवीस तारखेला यांच्या सर्व कागदपत्र घेऊन यांच्या चौकशीसाठी यांना बोलवण्यात आलं होतं, प्रचार प्रचार करण्यात आलं होतं. यांची टीम आणि हे या आर्थिक गुन्हे शाखेसमोर हजर होणं हे अनिवार्य होतं, गरजेचं होतं. परंतु त्याच्यापैकी कोणीच त्या आर्थिक गुन्हे शाखेसमोर हजरही झालं नाही आणि त्यांच्या बाजू या मांड बाजूसुद्धा मांडलेल्या नाहीत. त्यामुळं प्रशासनाला आता जास्तच या गोष्टीत अतिरेक हा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून होतोय असं वाटू लागलंय. खऱ्या अर्थानं जर तुम्ही पाहिलं ना, तर या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्य माध्यमातून ज्या पद्धतीने याची मार्केटिंग करण्यात आली, मार्केटिंग म्हणजे स बाज बाजारामध्ये जाऊन सर्वसामान्य माणसाच्या संपर्कात जाऊन यांच्या कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने ठेवी गोळा करण्यासाठी यांनी उद्दिष्ट देऊन एक लक्ष देऊन काम करून घेतलं ना, आज तेच कर्मचारी खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत. अडचणीत याच्यासाठी की आपलं उद्दिष्ट गोळा करण्यासाठी, आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी यांनी आपल्या जवळचे आप्त स्वकीय नातेवाईक यांनाच पहिल्यांदा टार्गेट केलं, यांच्याकडून मोठ्या प्रमाणात ठेवी घेतल्या आणि या बँकेत आणून भरल्या. जेव्हा जवळच्या माणसाकडून जेव्हा एखादा पैसा उचलतो ना, तेव्हा त्या माणसाच्या वेदना आणि त्या माणसाची कळ हे त्या माणसालाच कळते की ज्यांनी त्या पैशाला नातेवाईकाकडून आणलं असेल.
आणि बाजारपेठातल्या जे काही लोकांकडून, जवळच्या मित्रसंवाड्याकडून किंवा जे जवळचे रोजच्या संपर्क दैनंदिन संपर्कात असलेल्या लोकांकडून यांनी ज्या पद्धतीनं आपली भुरळ घालून जे किंवा व्याजाचा आमिष दाखवून जे ठेवी गोळा केल्यात ना, त्या गोळा केलेल्या ठेवींवर आज हे कर्मचारी परेशान झाले. या कर्मचाऱ्यांना ना बाहेर पडता येईना ना घरी थांबता येईना, कारण की घरी थांबलं की कोणी ना कोणीतरी नातेवाईक येऊन टपकलेलाच असतो, नेहमी त्याला वैताग देत असतो की तू कशा पद्धतीने माझे पैसे ने, ज्या पद्धतीने माझे पैसे नेले होते ना त्या पैसे त्या पद्धतीने माझे पैसे परत कर. आणि बाहेर निघालं की त्याच्या जवळचे जे काही लोकांच्याकडून यांनी उद्दिष्ट कंप्लीट करण्यासाठी किंवा आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी ज्या पद्धतीने ठेव्या गोळा केल्या होत्या ती लोकंसुद्धा आज त्यांना बाहेर फिरू देत नाही. अशा दुविधा अवस्थेत म्हणजे त्या धो धोबीच्या गाढवासारखं त्यांची परिस्थिती झालेली आहे. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींमागं ज्या पद्धतीनं एखादी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी जेव्हा आपलं उद्दिष्ट ठरवते ना, तेव्हाच या गोष्टीच्या कानोसे या कर्मचाऱ्यांनी घेतले पाहिजे होते. काम करण्यासाठी उद्दिष्ट हवंय, पण आर्थिक जोखमीतून स्वतःची स्वतःची भवितव्याची वाट लावून घेणं, स्वतःचं भवितव्य हे धोक्यात घालणं हे कितपत सत्य आहे. आणि खऱ्या अर्थाने जर माग मागचा जर आपण विचार केला तर महेश मोतेवार झालं, आपेट साहेब झाले शुभकल्याणचे, यांनी हेच फॉर्म्युले वापरले, मार्केटमधून पैसे गोळा केले, पैशाच्या माध्यमातून आपल्या संस्था भरभराटीला आणल्या, आपले नाही ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या मनो कल्पक व्यवसायांमध्ये ते पैसे लावले. पण या कल्पक व्यवसायातून त्या कालिदा त्या आपेट साहेबांची आणि महेश मोतेवारांची म्हणजे समृद्धी बहुदी समृद्धी योजनेच्या अंतर्गत कशा पद्धतीने सर्वसामान्य माणसाला भुरळ घालण्यात आली होती, त्यांना कसा चुना लावण्यात आला, हे प्रत्यक्ष उदाहरण बाजारपेठेमध्ये उपलब्ध होते हो. आणि या सगळ्या गोष्टींचा जो मूळ गाभा आहे ना, तो आहे आपलं मोह. पैसे कुठेही ठेवावे, कसे इन्व्हेस्टमेंट करावे, कशा पद्धतीने त्याचा लाभ घ्यावा याचा आपल्याला आकलन पाहिजे. दोन रुपये जास्त मिळत आहेत ना, तर या दोन रुपयाच्या मोहामुळं आपण आपल्या आहे ती घोंगडी म्हणजे पूर्ण वाया घालण्याच्या पद्धतीत आपण नेहमी राहतो. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला जितका मोह जास्त तेवढी रिस्क, तेवढा धोका जास्त, रिस्क जास्त, असंच मला म्हणावं लागेल ना. कारण की बँक सर्व नॅशनलाइज बँक सहा टक्क्यांनी व्याजदर देते, तर यांनी तेरा, बारा, चौदा, सोळा या पद्धतीने ठेवीवर व्याज दिलं आणि तुम्हाला भुरळ घातली की आमच्याकडे पैसे ठेवा. पण तुम्ही ठेवताना हे विचार नाही केला की या पैशाचं हे करणार काय, आपल्याला एवढं व्याज दर कशा हिशोबाने देणार. आज जरी ते अठरा टक्क्यांनी मार्ग बाजारपेठेमध्ये कर्ज वाटत असतील ना, तर हे कर्जाची परिस्थिती काय आहे? आणि या माध्यमातून साईरामच्या माध्यमातून कर्ज घेणारे लोक आज पूर्णपणे मजेत आहेत.
ते म्हणतात ना, लो हिंग लगे ना फिटकरी रंग चोखा आयो, त्या पद्धतीची परिस्थिती आज या कर्जदारांची झाली. कारण की आज साईरामच्या कोणत्याच कर्मचाऱ्याला रस्त्यावर फिरणं शक्य झालेलं नाही आहे. कारण की जे कोणी ठेवीदार आहेत त्या ठेवीदार हे आपले पैसे परत मिळण्यासाठी या कर्मचाऱ्यांच्या पाठलाग करत आहेत. याच अनुषंगाने त्या कर्मचाऱ्यांकडून ज्या पद्धतीनं नेहमी समाधान करून करण्याची परिस्थिती येते, त्या कर्मचाऱ्यांना नेहमी समजून सांगण्याची वेळ येते, त्या याच प्रकारचा प्रयोग त्यांनी याच या बँकेचे संचालक श्री परभणे म्हणजे लक्ष्मण परभणे यांच्या सोबत केला आणि काही कस काही ठेवीदारांना त्यांनी त्यांच्या दुकानात पाठवलं. तर या लक्ष्मण परभणे यांनी अक्षरशः अर्वाच्य भाषेत शिव्या देऊन त्या ठेवीदारांना तिथून अपमानित करून आपल्या दुकानातून हाकलून दिलं. मग अशा परिस्थितीची जर वागणूक ठेवीदारांच्या सोबत संचालक जर करत असतील, संचालकाच्या माध्यमातून अशा जर अपमान होत असतील तर ठेवीदारांनी करायचं काय हो? न तुमचं ना आमचं. कारण की या सगळ्या गोष्टीमध्ये मागच बोल व्हिडिओमध्ये बोलताना बोललो की जेवढे चेअरमन जबाबदार असतात तितके संचालकही जबाबदार असतात. कारण की या सगळ्या गोष्टीची शृंखला एकमेकाला सहाय्य करू अवघे धरू सुपंथच होत असते. आणि ज्या पद्धतीने चेअरमन निर्णय घेतात ना त्याच्यात या संचालक मंडळाचा सुद्धा सहभाग असतो. जोपर्यंत ठरावाला अनुमोदक आणि सूचक मिळत नाहीत तोपर्यंत तो ठरावाचा कोरम पूर्ण होत नसतो. त्यामुळं संचालकांनी हात झटकून बाजूला होणं आता तरी शक्य नाही आहे. आणि या गोष्टीचा तिढा कशा पद्धतीने लवकरात लवकर सुटेल आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे ज्या पद्धतीने तुम्ही पैसे मा मार्केटमध्ये अठरा टक्केच्या माध्यमातून वाटले, त्याच्यावर पॅनल इंटरेस्ट लावून कशा पद्धतीने त्याच्यावर व्याज आकारणी केली हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं ज्या काही तुमचे आज मार्केटमध्ये या थकीत कर्जदारांकडे पैसे आहेत त्या थकीत कर्जदार कर्जदारांना आता त्या सेटलमेंटच्या माध्यमातून त्या लोक गरीब लोकांचे पैसे लवकरात लवकर मोकळे करा. तुमचा जो लॉस झालेला आहे, तुमचा जो नुकसान झालेलं आहे ते नुकसान तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा की कसा भरून काढायचा आहे. पण सर्वसामान्य माणसाला गंडा घालून तुम्ही तुमचा पैसा किंवा तुम्ही सुखरूप राहता राहताल याची शाश्वती बाळगू नका. त्यामुळं कसं असतं की आज आज्याची फेड हे लेखा नातवाला येत असते. त्या पद्धतीने तुम्हीच केलेली हे कारस्थानं तुमच्या कुटुंबाला ज्या पद्धतीने आज तुमचे कर्मचारी बाजारपेठेत भरडल्या चाललेत, घरी बसलेले आप्त स्वके स्वकीय त्यांना घरी निवांत बसू देत नाहीयेत, त्या पद्धतीने तुम्हालाही त्या पद्धतीचा त्रास भोगावाच लागणार आहे. त्यामुळं येणे केने विषय त्याच गोष्टीवर येतो आणि प्रशासनाने जी तुम्हाला थोडीशी मुभा आणि ज्या पद्धतीचं थोडंसं तुम्हाला सवलत दिली ना त्या सवलतीचा गैरफायदा घेऊ नका.
कारण की कसं आहे की एकदा, दोनदा, तीनदा, चौथ्यांदा कुणाला संधी मिळत नसते आणि संधी मिळाली नाही तर त्या गोष्टीचे हाल आपेटांना कसे भोगावं लागले, महेश मोतेवारांना कसे भोगावं लागले, हे त्यांचे उदाहरणं तुम्ही तो डोळ्यासमोर ठेवा. आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाचा जो पैसा आहे, ज्या विश्वासावर तुम्ही आणला होता, ज्या विश्वासाने तुमच्याकडं ठेवून घेतला होता, त्याच विश्वासाने त्यांचा पैसा कसा परत जाईल याचीच तसदी घ्या. नमस्कार.